जय श्रीकृष्ण. चोखामेळा आज पुण्यतिथी आहे. चोखामेळा हे महान संत होते. जसा नामदेवाचा शिंपल्यातून झालेला आहे ना, तसाच जन्म चोखामेळ्याचा आंब्याच्या कोयीतून चो झालेला आहे. ती कोय देवाने चोखून चोखामेळ्याच्या आईच्या पदरात टाकली आणि त्याच्यापासून चोख्या मेळ्याचा जन्म झालेला आहे. म्हणून तर चोखा नाव ठेवलेलं आहे. पण संतांचे जे परिचय आहेत ना, ते कमी पडतायत. संतांची संस्कृती जी आहे ना, ती विसरून चाललेली आहे. चोखोबाचा जन्म बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा मेहून येथे झालेला आहे आणि तिथे जन्म झाला. त्या चोखोबाला भगवंताची एवढी ओढ होती. पंढरीचा पांडुरंग पंढरीहून बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत होते चोखोबासाठी. चोखोबा बोलले, अगं सोयरा, देवाला आपल्यासाठी कष्ट पडतात ग, आपण काय करू, पंढरीमध्येच जाऊन राहूया आणि तिथेच आपण काम करूया. सोयरा म्हणली, ठीक आहे. चोखोबा बुलढाणा जिल्ह्यावरून पायी पायी पंढरपूरमध्ये गेले आणि तिथे आपला उदरनिर्वाह चालवत होते. तरी पण तिथे समाज चोखोबाला मंदिरात घेत नव्हता. हे पांडुरंगा, काय गुन्हा आहे रे माझा? मी तुझी निष्काम भक्ती करतो ना, तुला तिथून इथपर्यंत कष्ट लागत होते माझ्या गावापर्यंत येण्याचे, म्हणून मी तुझ्या जवळ आलेलो आहे. तरी पण मला समाज मंदिरात घेत नाही का रे? संतांची अशीच अवस्था आहे. कुठल्याही संतांची बघा, ज्ञानेश्वर माऊली झालं, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, चोखोबा, ह्यांनी जगाला सुरु सुधरवायचा प्रयत्न केला, पण ह्यांची निराशा झालेली आहे. तर आपण आपल्या तोंडाने काय सांगणार? तरी पण जेवढं होईल तेवढं संतांचं वर्णन केलंच पाहिजे, कारण ह्या संतांनी खूप कष्ट घेतलेले आहे समाजासाठी. चोखोबानी भक्ती मार्गाची ओढ कशी असते ही लावून दिलेली आहे समाजाला, तरी पण समाज सुधरत नाही. चोखोबा म्हणतात, देवा अरे जातीभेद कुठला मला सांग ना. त्याच्यावर चोखोबानी सुंदर अभंग लिहिलेला आहे. ऊस डोंगा परी रसनये डोंगा, काय भुललाशी वरिलिया रंगा.
कमान डोंगी परी तीर नोहे डोंगे, काय भुललाशी वरिलिया रंगा. नदी डोंगी परी जल नोहे डोंगे, काय भुललाशी वरिलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललाशी वरिलिया रंगा. अरे देवा, चोखा डोंगा असला ना, चोखा महार असला ना, तरी पण त्याचा भाव नाही रे मा डोंगा, त्याचा भाव वाकडा नाही रे. त्याचा भाव जो आहे ना, जसा ऊसातला रस असतो ना तो गोड, तसा आहे. ऊस जरी वाकडा असला ना तर रस वाकडा नाही रे देवा. डोंगा म्हणजे वाकडा. कमान वाकडी वाकडी असते, पण ती माती वाकडी असते का? नाही. नदी पण वाकडी वाकडी चालते, वाहते, पण त्याच्यातलं पाणी पाणी मात्र शुद्ध आहे. पाण्यासारखा, रसासारखा, मातीसारखा, तसाच चोख्या चोख्याचा भाव शुद्ध आहे. आणि शुद्ध अंतकरणाने भगवंताची प्राप्ती करून घेत आहे चोखोबा आणि भगवंताला आळवीत आहे तो. भगवंताचं भजन मुखामध्ये असावं आणि चोखोबा रायांनी काम करावं. चोखोबा महाराज मंगळ येढ्याला राहत होते आणि मातीचं काम करत होते. एक दिवस काय झालं, चोखोबा महाराज कामावर गेले आणि मोठीच्या मोठी भिंत त्यांच्या अंगावर कोसळली आणि तो चोखोबा राय त्याच्यामध्ये गेले. भगवंताला समजलं, माझ्या चोख्याचं काय झालंय. भगवंत रडत होते. नामदेव मंदिरात गेले तर बघतात भगवंत रडतायत. नामदेव महाराज म्हणतात, देवा काय झालं तुम्हाला, तुम्ही का रडता? नामदेव म्हणतात, देवा तुम्हाला काय झालंय सांगा ना देवा. देव म्हणाले, नामा अरे माझा लाडका भक्त चोखा गेला रे. तुमचा लाडका भक्त चोखा? मला असं वाटत होतं मीच तुमचा लाडका भक्त आहे. नाही रे, मला सगळेच लाडके भक्त येत, पण माझा चोखा त्याने खूप कष्ट सहन केलेत नामा. तू जा आणि त्या मंगळवेढ्यामध्ये जा आणि माझ्या चोख्याचे हाडं घेऊन ये नामा, जा ना नामा. नामदेव राय म्हणतात, देवा हजारो लोक त्यामध्ये मरण पावलेले आहेत आणि मी कसे हाडं आणू चोख्याचे, सांगा ना देवा. नामदेवा अरे हा का साधा भक्त होता का?
ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ना, ते हाड माझ्या चोख्याचं आहे. जा आणि माझ्या चोख्याचे हाड इथं आण आत्ताच्या आत्ता. नामदेवराय निघाले. नामदेवराय नवल करत होते, खरोखर एवढा भाव चोख्याचा? धन्य आहेस चोखोबा, धन्य आहेस. नामदेव गेले आणि त्या मंगळवेढ्यामध्ये पूर्ण माती काढून काढून ते हाड शोधत होते. प्रत्येक हाड कानाला लावावं आणि बघावं. नामदेव महाराज खूप परेशान झाले. नंतर चोखोबाची हाडं लागली. कानाला लावता तर काय, विठ्ठल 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 असा आवाज त्या हाडातून येत होता. चोखोबा महाराज की जय. नामदेवाला एवढा आनंद झाला, खरोखर धन्य आहेस चोखोबा, धन्य आहेस तू. चोखोबाच्या अस्थी नामदेव महाराज घेऊन आले आणि पांडुरंगाच्या स्वाधीन केल्या. पांडुरंग रडत होते. चोखोबा, असा का रे मला सोडून गेलास? परब्रह्म परमेश्वर रडत आहे हे बघून भक्तांना नवल वाटत होतं. सर्व संत मंडळी जमा झालेली आहे आणि भगवंताच्या दारामध्ये चोखोबाची समाधी बांधलेली आहे. आधी चोखोबाचं दर्शन घ्यावं लागतं आणि मग भगवंताचं. म्हणून संत आधी आणि नंतर भगवंत. कधी कधी असं वाटतं भगवंताने हे सिद्धच करून दाखवलेलं आहे.